Live Maharashtra नाईनच्या सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राज्यातील सर्व औषध खरेदी तपासणीचे आदेश, दोषींवर कठोर कारवाई करणार आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर. आरोग्य सेवा आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई येथे राज्यातील आरोग्य विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणामार्फत पुरविण्यात आलेल्या औषधांच्या नमुन्यांचे त्रयस्थ पद्धतीने तपासणी करण्याचे निर्देश दिले. औषधांच्या नमुन्यांची तपासणी करताना यामध्ये दोषी आढळल्यास संबंधिताविरोध कठोर कारवाई करण्यात यावी. रुग्णालयांमध्ये चांगल्या दर्जाची व नामांकित कंपन्यांची औषधे पुरवण्यात यावी. सध्या देण्यात येत असलेल्या औषधांतील ड्रग कंटेंट तपासून घेण्यात यावा. खरेदी प्राधिकरण अधिक सक्षम करावे, त्यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता असल्यास उपलब्ध करून देण्यात यावे. प्राधिकरणाची कंपन्यांशी झालेले दर करार तपासण्यात यावे. गरीब रुग्णांना मिळणारे औषध दर्जेदार असावे, याविषयी विशिष्ट कार्यपद्धती तयार करावी, असे आदेश देण्यात आले. तसेच सद्यस्थितीत dialysis, M R I, C T scan तसेच अन्य रक्त चाचण्यांचे अहवाल विलंबाने मिळत असल्याच्या तक्रारी येत आहेत. यामुळे रुग्णांचे निदान उशिरा होऊन उपचार योग्य पद्धतीने मिळत नाहीत. याबाबतीत सेवा घेतलेल्या कंपन्यांचे करार तपासण्यात यावेत. तपासणी अहवाल विलंबाने येण्याची चौकशी करावी. या संदर्भात विभागाने समिती नियुक्ती करून तातडीने चौकशी करावी. चौकशीत दोषी आढळल्यास कारवाई करावी, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. या बैठकीस अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, प्रधान सचिव नवीन सोना, वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत डांगे, आरोग्य सेवा आयुक्त अमगोतू श्री रंगनायक, राज्य आरोग्य सेवा हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण, आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, संचालक स्वप्नील लाळे यांसह आरोग्य विभागातील विविध शाखांचे अधिकारी उपस्थित होते. Live Maharashtra nine, Mumbai.